नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा जानकीला विचारते, जानकी हे असं करताना असं वागताना लाज वाटली नाही का तुला? जानकी विचारते, काय झालंय? सुमित्रा म्हणते, अगं त्या सयाजीच्या माफीनाम्यावरती तू सही केलीस? त्या सयाजीने एवढा त्रास दिला आणि तुला ही सही करताना लाज वाटली नाही? जानकी तो पेपर बघते. जानकी म्हणते, नाही, ही सही माझी नाही आहे, मी नाही केलेली ही सही. सुमित्रा म्हणते, हद्द पार केलीस तू, किती खोटं बोलतेस. जानकी म्हणते, आई मी खोटं नाही बोलत, मी खरंच सांगते तुम्हाला, मी सही केलेलीच नाही आहे, माझ्यावर विश्वास ठेवा, मी ओवीची शपथ घेऊन सांगते, मी माफीनाम्यावरती सही केलेलीच नाही आहे. सुमित्रा म्हणते, माझ्याशी खोटं बोलतेस तू, तू नाहीतर कोणी सही केली आहे? जानकी विचारते, आई हा माफीनाम्याचा पेपर तुम्हाला कोणी आणून दिला? ऐश्वर्या पुढे येते. ऐश्वर्या म्हणते, मी आणून दिलाय, मी माझ्या आईकडून हा माफीनामा आणलाय ज्यावर तू सही केलीस. जानकी तुला सही करताना काहीच कसं काय वाटलं नाही? जानकी म्हणते, बास कर ऐश्वर्या, उगाच खोटं काही पण बडबडू नकोस. का तू असं करतेस ग ऐश्वर्या? का तू माझ्यामध्ये आणि आईमध्ये भांडणं लावतेस? जानकी सुमित्राला म्हणते, आई तुमचा माझ्यावर विश्वास बसत नसेल तर मी कावेरी काकूंना फोन लावते, त्या तुम्हाला खरं सांगतील सगळं, तुम्ही त्यांच्याशीच बोला, म्हणजे खरं खोटं काय ते कळेल. सुमित्रा फोन हिसकावून घेते. सुमित्रा म्हणते, काहीच गरज नाही या सगळ्याची. आता जानकी, माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही आहे. जानकी म्हणते, आई असं करू नका, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी ओवीची शपथ घेऊन सांगते तुम्हाला, मी कावेरी काकूंना स्पष्टपणे नकार दिला होता, मी सही केलीच नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, क्या बात है जानकी, काय मस्त ॲक्टिंग करतेस तू, इथे काय शूटिंग वगैरे सुरू नाही आहे, हे आमचं घर आहे आणि तू म्हणतेस ना तू सही केली नाही आहे, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे की या माफीनाम्यावरती आम्ही दोघांनी सह्या केल्या आहेत का? ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई बघताय ना ही जानकी कशी नाटकं करते ती, एकीकडे कसं दाखवायचं की माझी सासू माझी आई आहे आणि दुसरीकडे त्याच सासूवरती राग काढण्यासाठी तिच्या नवऱ्याच्या गुन्हेगाराला माफ करायचं. आई तुमचा विश्वास आहे हिच्यावरती? सुमित्रा म्हणते, अजिबात विश्वास नाही माझा हिच्यावर आणि हिच्या बोलण्यावर. उरला सुरला थोडाफार विश्वास होता ना तो पण आता संपलाय. चल चल आता आपण इथून जाऊ. सुमित्रा, ऐश्वर्या, सारंग रूम बाहेर पडतात. सुमित्रा रूमचा दरवाजा लावून घेते. जानकी दरवाजा ठोकत असते. सुमित्राला बोलण्याचा प्रयत्न करते, समजवायचा प्रयत्न करते. जानकी म्हणते, आई तुम्ही बाहेरून कडी का लावली आहे, दार उघडा ना. ऐश्वर्या म्हणते, कारण आता डी एन ए टेस्टचे रिपोर्ट्स येणार आहेत आणि ते रिपोर्ट्सला तू हात लावू नये, तू आणू नये असं आईंना वाटतं. जानकी म्हणते, आई असं करू नका, अहो ते रिपोर्ट्स मी आणणं जास्त गरजेचं आहे, दार उघडा ना. सुमित्रा म्हणते, का दार उघडू गं, तू माफीनाम्यावरती सही केली आणि आता तू रिपोर्ट आणायला गेल्यावरती ते सुद्धा बदलशील. जानकी म्हणते, आई मी असं का करू? सुमित्रा म्हणते, अगं कारण तुला सिद्ध करायचे ती बाई पार्वती आहे म्हणून, आणि एकदा का ते सिद्ध झालं की मी तुला म्हणाले होते मी हे घर सोडून जाईल आणि तुला मी या घरामध्ये नकोच आहे ना, म्हणून तू हे सगळं करशील. जानकी म्हणते, आई असं काही नाही आहे, असं का बोलताय तुम्ही? त्या ऐश्वर्याने तुमच्या डोक्यात काहीतरी भरवलंय, तुम्ही प्लीज विश्वास ठेवू नका तिच्यावरती.
आई, ती आपल्यात गैरसमज निर्माण करते, प्लीज दरवाजा उघडा तुम्ही, मला रिपोर्ट आणायला जायचंय. सुमित्रा म्हणते, मी दरवाजा उघडणार नाही आणि तू रिपोर्ट्स आणायला जाणारच नाही. रिपोर्ट्स आता हे दोघंच आणणार, ऐश्वर्या आणि सारंग. ऐश्वर्या, सारंग तुम्ही जा दोघंही रिपोर्ट्स घेऊन या. ते दोघं निघत असतात. जानकी म्हणते, नाही आई, त्यांना पाठवू नका. आई, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे ना, मी नाही जात, पण मग ऐश्वर्याला पण पाठवू नका. एक काम करा, तुम्हीच जा रिपोर्ट्स आणायला. सुमित्रा म्हणते, मी काय करायचं काय नाही हे तू ठरवू नकोस. सुमित्रा ऐश्वर्या सारंग यांना रिपोर्ट्स आणायला पाठवते आणि जानकी दरवाजा उघडण्यासाठी विनवण्या करत असते. सुमित्रा खाली निघून जाते आणि जानकी दाराजवळ रडत बसलेली असते. जानकीला पूर्ण खात्री असते की आता ऐश्वर्या तिथे गेली आहे, रिपोर्ट्स ती आणणार म्हटल्यावरती ती रिपोर्ट्स नक्कीच बदलणार. तर इथे ऐश्वर्या सारंग दोघंही कारजवळ आलेले असतात. तर सारंग ऐश्वर्याचं कौतुक करत असतो. सारंग ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या खरंच तुम्हाला मानलं की तुम्ही आईला असं घोळात घेतलं की आईने जानकी वहिनीला कोंडून ठेवलं रूममध्ये. ऐश्वर्या म्हणते, सारंग आता काही झालं ना तरी ती जानकी त्या रूममधून बाहेर पडूच शकणार नाही आणि तिथपर्यंत पोहोचूच शकणार नाही. आपणच जाऊन रिपोर्ट्स घेऊन येऊ. ते दोघंही कारमध्ये बसतात आणि रिपोर्ट्स आणायला जातात. तर इकडे जानकी रडत असते. जानकी म्हणते, मला माहिती आहे ते दोघं रिपोर्ट्स आणायला गेलेत ना, याचा अर्थ ते रिपोर्ट्स नक्कीच बदलतील. पण देवा, आता मी काय करू, मला काहीच कळत नाहीये. जानकी रडत असते आणि जोराचा वारा सुटतो. त्या वाऱ्यामुळे खिडक्या आपटायला लागतात आणि जानकीचं लक्ष खिडकीकडे जातं. जानकी खिडकीतून खाली उतरायचं ठरवते. ती आपली एक साडी बांधते आणि खिडकीतून खाली उतरते. जानकी रिपोर्ट्स आणण्यासाठी धावत तिथून निघते. तर इकडे ऐश्वर्या सारंग रिपोर्ट्स आणायला लॅबमध्ये पोहोचलेले असतात. ऐश्वर्या रिपोर्ट्स मागते. रिपोर्ट्स यायला दहा मिनिटं असतात. सारंग ऐश्वर्या तिथे वाट बघत थांबतात. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग काहीही म्हणा, आता दहा मिनिटात आपल्या हातात रिपोर्ट्स येतील आणि त्यानंतर आपल्याला जे हवंय तेच होईल. ती जानकी बसली असेल दरवाजा ठोकत, आता बघ आपण काय काय करू ते. ते दोघंही खुश असतात. थोड्या वेळाने रिपोर्ट्स घेऊन ती बाई येते आणि ऐश्वर्याच्या हातात रिपोर्ट्स मिळणार असतात. तेवढ्या तिथे जानकी पोहोचते. जानकी ते रिपोर्ट्स ऐश्वर्याच्या हातात पडू देत नाही. ती तिच्या हातातून ते रिपोर्ट्स हिसकावून घेते. ऐश्वर्या विचारते, तू इथे कशी काय पोहोचलीस? तुला तर आईंनी कोंडून ठेवलं होतं. जानकी म्हणते, तू मला अडवू शकतेस पण थांबू शकत नाही. मी इथे पोहोचू नये म्हणून तू अडथळे निर्माण केले होतेस ना? बघ माझ्याकडे, मी शेवटी इथे पोहोचलेच आणि रिपोर्ट मिळवलाच. आता सगळ्यांना खरं कळेल की या रिपोर्टमध्ये काय आहे. जेव्हा हे रिपोर्ट सगळेजण वाचतील ना तेव्हा कळेल की ती बाई कोण आहे. ऐश्वर्या, आता तुझा खेळ संपला. आता तुला कोणीही वाचवू शकणार नाही. सगळं संपलंय तुझ्यासाठी. जानकी रिपोर्ट्स घेऊन निघून जाते. सारंग घाबरलेला असतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काहीतरी करा ना. ऐश्वर्या काहीच बोलत नाही. तर संध्याकाळी सगळेजण ऋषिकेशची वाट बघत असतात. सगळेच हॉलमध्ये बसलेले असतात. जानकीच्या हातात रिपोर्ट्स असतात. नाना जानकीला म्हणतात, जानकी रिपोर्ट्स आलेत ना, वाच ना ते. जानकी म्हणते, नाही, ऋषिकेश येऊ द्यात, त्यानंतर वाचू. सुमित्रा म्हणते, जानकी तुला मी कोंडून ठेवलं ना होतं ना, मग तुझ्या हातामध्ये रिपोर्ट्स आले तरी कसे काय?
जानकी म्हणते, सॉरी आई, मला जायचं होतंच, मी तुमचा शब्द मोडला त्यासाठी माफ करा, पण मी या दोघांवरती विश्वास नाही ठेवू शकत. ऐश्वर्या काहीही करू शकते, ती कधीही रिपोर्ट्स बदलू शकते आणि त्यामुळे मला जावं लागलं. ऐश्वर्या म्हणते, काय बोलतेस तू, माझा काय संबंध आहे? आणि रिपोर्ट्स बदलायला रिपोर्ट हातात तरी यायला हवेत ना, आमच्या आधी तूच रिपोर्ट्स हातामध्ये घेतले होतेस आणि आम्हाला काही हौस नव्हती जायची, आईंनी सांगितलं म्हणून आम्ही गेलो होतो. जानकी म्हणते, मला सगळं माहिती आहे, तुम्ही दोघं काही धुतल्या तांदळाचे नाही आहात. आता लवकरच सगळं सिद्ध होईल, सगळ्यांच्या समोर सगळं येईल. आता फक्त ऋषिकेशला येऊ दे. लता म्हणते, ऋषिकेश कधी येणार आहे? आत्तापर्यंत खरं काय खोटं काय सगळ्यांना कळलं असतं. ऋषिकेशला फोन तरी लावा. एवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, त्याची काही गरज नाही आई. जानकी ऋषिकेशला रिपोर्ट्स देते आणि जानकी म्हणते, ऋषिकेश हे रिपोर्ट्स वाचा आणि सगळ्यांना सांगा, ही बाई आणि तुमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संबंध नाहीये, तो रक्ताचं नातं नाहीये. ऋषिकेश रिपोर्ट्स बदलत असतो. जानकी म्हणते, ऐश्वर्या काय भीती वाटतेय का तुम्हाला? मी रिपोर्ट्स घ्यायला जाऊ नये म्हणून मला कोंडून ठेवलं होतं ना, आणि ऋषिकेश त्या बाईचं नातं आहे हे सिद्ध करायचं होतं ना तुम्हाला. पण ऐश्वर्या, मी तुमचा डाव हाणून पाडलाय. जानकीला खूपच आत्मविश्वास असतो. आता काहीही झालं तरी दोन मिनिटात सगळं सत्य कळेल आणि ऐश्वर्या, ती लता यांना घर सोडावं लागेल, म्हणून ती खूप खुश असते. तर इथे ऋषिकेश ते रिपोर्ट्स वाचतो आणि त्याला धक्का बसतो. तो आश्चर्याने सगळ्यांकडे बघायला लागतो. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या मी वेळेत लॅबमध्ये पोहोचले आणि तुला रिपोर्ट बदलूच दिले नाहीत. ऋषिकेश विचारतो, जानकी तू खरंच रिपोर्ट्स बदलू दिले नाही ना? जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, अहो मी स्वतः तिथे गेले, रिपोर्ट्स घेतले आणि हे रिपोर्ट मी डायरेक्ट तुमच्या हातामध्ये दिलेत, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फेरफार झालेली नाही आहे. काय झालं, रिपोर्ट्स वाचलेत ना तुम्ही? रिपोर्ट्स निगेटिव्ह आहेत ना? मला वाटलंच होतं. आता ऋषिकेश सगळ्यांना सांगा तुम्ही. ऋषिकेश सांगा, ही बाई खोटारडी आहे, आता या बाईला आपण घरातून हकलून लावू. ऋषिकेश म्हणतो, जानकी रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आले, या बाई माझ्या आई आहेत. जानकीच्या पायाखालची जमीन सरकते. सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. जानकी स्वतः ते रिपोर्ट्स बघते. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे डी एन ए टेस्टचे रिपोर्ट्स आहेत ना, यावरून एकच सिद्ध होते की या बाई माझ्या आई आहेत, माझी पार्वती आई आहे, मी तिचा मुलगा आहे. नानांना पण धक्का बसतो. नाना रिपोर्ट्स बघतात आणि म्हणतात, म्हणजे खरंच ही माझी बायको पार्वती आहे? लता म्हणते, आता तरी समजलं ना तुमच्या सगळ्यांना, मीच आहे पार्वती, नाना तुमची बायको, ऋषिकेशची आई. ऋषिकेश बाळा, अजून कुठल्याही प्रकारची टेस्ट असेल ना ती मला सांग, मी लगेच करीन, पण मी तुझी आई आहे हे सगळं सत्य सगळ्यांसमोर आलेलं आहे आता. अरे आता एवढे रिपोर्ट्स आलेत तरी तुझा विश्वास नाही आहे का मी तुझी आई आहे त्याच्यावर? ऋषिकेश तुला वाटत नसेल तर मला तसं सांग, मी परत कधीच फिरून इथे येणार नाही.
ऋषिकेश, अजूनही तुझा विश्वास नाही आहे का माझ्यावर? लता किचनमधून चाकू घेऊन येते. लता ऋषिकेशच्या हातात चाकू देते आणि म्हणते, ऋषिकेश हा चाकू घे हातामध्ये आणि मारून टाक मला, संपव मला, कर तुझ्या आईचा शेवट, मार मला, मारून टाक मला. आपल्या मुलाच्या नजरेतला अविश्वास आणि नवऱ्याच्या डोळ्यातला अनोळखी भाव मला आता सहन होत नाहीये. अरे अजून किती अग्निपरीक्षा द्यावी लागणार आहे मला? ऋषिकेश आता बास झालं, मला नाही सहन होत, मला संपवून टाक तू आता, बास झालं, संपवून टाक, मारून टाक मला. ऋषिकेश म्हणतो, बास आई बास. ऋषिकेश आपल्या आईला मिठी मारतो आणि लताला म्हणतो, माझा पूर्ण विश्वास बसलाय, तूच माझी आई आहेस, तूच माझी पार्वती आई आहेस. सारंग, ऐश्वर्या, लता खुश होऊन जातात. सारंग म्हणतो, ऐश्वर्या जमलं, सगळं जमलं. ते दोघं एकमेकांना टाळ्या देतात. तर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो नाही, काहीतरी गडबड आहे. ऋषिकेश म्हणतो, बास झालं जानकी, बास झालं. अगं तुला अजून काय हवंय? माझ्या आईने अजून कुठला पुरावा द्यायचा म्हणजे तू विश्वास ठेवशील तिच्यावर? अगं तिची बॅग तपासून झाली, तिने जन्मखून दाखवली, सगळे म्हणजे सगळे पुरावे दाखवले, अजून काय पाहिजे तुला? डी एन ए टेस्टचे रिपोर्टसुद्धा आलेत. जानकी अजून कुठला पुरावा तुला हवाय म्हणजे तू विश्वास ठेवशील माझ्या आईवर? आता बास करा सगळ्यांनी, माझ्या आईला जास्त त्रास देऊ नका. हे बघा आता तुम्ही सगळ्यांनी विश्वास ठेवायला हवा, कारण आता माझा विश्वास बसलाय माझ्या आईवर. काहीही झालं ना तरी ही माझी आई आहे, माझी पार्वती आई आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश हे शक्यच नाहीये, अहो या बाईने रिपोर्ट्स बदललेत. ऋषिकेश म्हणतो, बास झालं जानकी, माझ्या आईच्या विरोधात जाणाऱ्याला आधी माझा विरोध पत्करावा लागेल. ऐश्वर्या स्माईल करते आणि मनात म्हणते, जानकी ऐश्वर्याच्या या नव्या खेळीमध्ये तुझं स्वागत आहे. तर सुमित्राला हे सगळं सहन होत नाही, तिला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. सगळे सुमित्राला काय झालं हे बघायला लागतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सुमित्रा रूममध्ये असते, ती शुद्धीवरती येते, ती उठून बसते. जानकी म्हणते, आई तुम्ही झोपून राहा, कशाला उठलात? सुमित्रा जानकीला ढकलते, ती म्हणते, तू गप्प राहा, झालं ना तुझ्या सगळं मनासारखं? जानकी मी तुला आधीच सांगितलं होतं, ही जर खरी पार्वती असेल तर मी घर सोडून जाईल, आता मी हे घर सोडून जाणार. ऋषिकेश सुमित्राला थांबवतो. ऋषिकेश म्हणतो, आई तुला माझी शपथ आहे, तू कुठेही जायचं नाही. सुमित्रा म्हणते, थांबते मी इथे, पण एका अटीवर, तुझ्या बायकोने माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आणि मला तिच्या हातून काहीही नकोय. जानकी म्हणते, मला ती अट मान्य आहे. तर थोड्या वेळाने सुमित्रा ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या माफ कर मला, मी पितळाला सोनं समजले आणि सोन्याला खूप हिणवलं. ऐश्वर्या माफ कर मला, माझं चुकलं.